इकडं आला मला टेबल नाही जमत ना.
चालण्यासारखं वाटतंय, कारण लोकसभा झाली, विधानसभा झाली, स्वतः राजकीय लोक मतदानासाठी आमच्या मनोजदादाकडे आले हे सिद्ध झालेलं आहे आणि सिद्ध आम्ही करत आहोत. कारण आतापर्यंत जी मागणी होती मनोजदादाची ती कुठलीच पूर्ण झालेली नाही. त्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा कळकळीची मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आमच्या मागण्या आज 5 पर्यंत पूर्ण करा, हीच आमची विनंती आहे.
या ठिकाणी आपण बघू शकतो सध्या मनोज जरांगे पाटील यांची प्रतिमा जी आहे ती एका फेस केलेली जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
लोक जमानात काही काही लोक बरगडायला लागले, त्यांना सुद्धा माहिती आहे की मराठा समाजाची सुनामी जर आली तर त्याला कुणीच रोखू शकत नाही.
वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते थेट रथांनी जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांचं चित्र जे आहे ते छायाचित्र या ठिकाणी काढल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे आता मराठा तरुण जे आहे ते कुठेतरी जरांगे पाटील यांना मोठा पाठिंबा देण्याला आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याच्यामुळं ते आता राहिली का नाही राहिली का किंवा त्याला धार लावायची का ते बघू आता काय करायचं ते.
आपण स्वतःचं रक्त गोठून जे आहे ते काढून या ठिकाणी प्रतिमा जी आहे ती जरांगे पाटलांची काढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
पण मला तुमच्या माध्यमातून सांगायचे, तुमची कोणती TV आहे, तुमची NTVच्या माध्यमातून सांगायचे की सरकारनं या बाकीच्या गुत्त्यात न गुंतता आणि बाकीच्या लफडं न करता त्यांनी लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्यावा.
या ठिकाणी अनेक आपल्यासोबत आहे. 5 दिवसापासून जरांगे पाटील त्यांच्या सामूहिक ह्या काय प्रकरण आहे या ठिकाणी
कारण काम जरांगे पाटलाची प्रकृती एवढी खालावत चालली, एवढी खालावत चालली, रात्री त्यांना उलट्या पण झाल्या, रात्री उलट्या होऊन त्यांची तपासण्या पण झाल्या. आणि जर याच्यातून जर काही अनर्थ घडला किंवा याच्यामधून काही जर विपरीत घडलं तर त्याची किंमत 100% सरकारला मोजावी लागेल.
दादाबरोबर
आता मी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलासोबत काम करतो, त्याला 17-18 महिने झाले. तिथं मी रोज आहे. त्या दिवशी दादा बसले की आमचं आठवं उपोषण आहे. आमच्या दादाच्या हिशोबात तिथं आम्ही सगळे लोक या लोकांची देखभाल तिथे आमची टीम करते, सगळे सगळे आम्ही बघतो सगळे. तर माझ्या अंदाजे आतापासून आम्ही बऱ्याच जणाला सलाईन लावल्या, बऱ्याच जणाला अंबडला घेऊन गेलो, बऱ्याच जणाला त्याच्या पुढे जालन्याला घेऊन गेलो. आता ह्या सगळ्या गोष्टी चलत असताना मला सरकारनं थोडं गांभीर्याने घ्यायला पाहिजे आणि सरकार प्रत्येक वेळेस ती जे चाल खेळायला पाहिजे, प्रत्येक वेळेस जी चाल करतो सरकार ती चाल यावेळेस त्यांची चालणार नाही असं मला वाटतं.
पाहायला गेलं तर अनेक आरक्षण द्या अशी उपोषण करते घेताना पाहायला मिळत आहे. अन्यथा आम्ही मुंबईत असं देखील प्रतिक्रिया जी आहे ती पाहायला मिळते.
विधानसभेच्या अगोदर
कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सर, विजय चिडे, सराटे.
अनेक जसे विधानसभा संपली आणि त्यानंतर एकही मंत्री, एकही मंत्री सगळ्याची प्रियंका
मराठा समाजामध्ये ज्यांना क्रांतीसूर्य म्हणलं जातं, ज्या माणसाला अनेक पदव्या दिल्या जातात, अनेक पदव्या दिल्या जातात, त्या माणसाला कलियुगातला छत्रपती सुद्धा काही जण म्हणतात. उगाच म्हणत नसतं माणूस. तुम्ही काहीतरी केल्याशिवाय, काहीतरी झाल्याशिवाय, काहीतरी तुम्ही त्याचं फळ भेटल्याशिवाय तुम्हाला असं बोलता येत नाही. त्या माणसापाशी दूरदृष्टी, आम्ही त्या माणसाच्या हाताखाली काम करतोय, त्या माणसाजवळ आम्ही काम करतोय, आमची सगळी टीम काम करते.
या ठिकाणी आपण
तर ही बरेच जण म्हणले, बरेच मराठा समाजात सुद्धा म्हणत होते की बाबा पाटलांनी का उभा केलं नाही, पाटलांनी का उभा केलं नाही.
तीव्र अशा बनलेले आहे आणि त्यांना या आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय न्याय द्या अशा भूमिका
तर त्याच्यामध्ये ओरिजिनल माणसं होतेच. हेच हे धनदांडगे, हे जे पुढारी होते का हेच येत होते, हे पाटलाच्या डोक्यात होतं की तिथं जरी कोणी निवडून आला तरी मोठाच माणूस कोणतरी निवडून येणार, माझा गोर गरीब बांधव निवडून येणार नाही.
आहे.
आणि जे ते पहिल्या वेळेस येत होते, जे विधानसभेच्या अगोदर जी लोकांची भीड लागली होती तिथं अक्षरशः आमच्या समोर 2-2 टनचे आमदार, 3-3 टनचे आमदार त्या काट्यामध्ये झोपले होते. भावी आमदार कितीतरी मोठ्या मोठ्या झोपले, कितीतरी करोडपती लोक,
हे सर्व स्वार्थी लोक होते.
स्वार्थी लोक, 100% स्वार्थी. आणि आमच्या ताफ्यातले सुद्धा स्वार्थी लोक निघून गेले. ज्यांना ज्यांना नाव कमवायचे होतं, ज्यांना पद पाहिजे होतं. आणि तुम्हाला मी एक सत्य बोलतो, मी दादासोबत प्रामाणिकपणे काम करतो आणि मी प्रामाणिकपणे काम करणार. दादापाशी जर तुम्ही अपेक्षा ठेवून जर काम करीत असताल तर तुमची अपेक्षा आयुष्यात कधीही पूर्ण नाही होणार, कधीच पूर्ण नाही होणार. तुम्हाला अपेक्षा सोडून त्या माणसापाशी काम करा. तुम्ही अपेक्षा धरून जर काम करताल, तुम्ही जर म्हणता ह्या माणसाकडे गेलो तर मला आमदारकी मिळेल, मला खासदारकी मिळेल, मला कुठलं पद मिळेल, कुठला पैसा मिळेल, कुठलं काय मिळेल, तर हे काहीच तुम्हाला मिळणार नाही. साहेब, मी आज 17 ते 18 महिने झाले दादासोबत करतोय, माझी स्वतःची गाडी घेऊन. आणि ते असे बरेच जण आहेत माझ्यापाशी की हे करणारे, की फिरणारे. आता काही जणांच्या तर एकदम हलाखीच्या ज्याचं की भागत परिस्थिती भागत नाही तरी सुद्धा ते त्याचे पाय इकडे ओढतो. मला तुमच्या माध्यमातून सांगायचे की सरकारनं आता विलंब न लावता, काहीतरी याच्यातून तोडगा काढायला पाहिजे काहीतरी.
प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे करणार आहोत.
आता मला सांगा, इतका मोठा संतोष दादा देशमुखचा खून झाला,
आणि आंतरवली सराटीमध्ये या ठिकाणी अत्यंत कठोर अशा कठोर आमरण उपोषण
तुमच्या आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला आणि त्याच्यामध्ये काही दखल नाही सरकारची, याच्यामध्ये काही दखल नाही, म्हणजे सरकार करतंय काय तरी
सुरू आहे. आता या ठिकाणी दुपार झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांना 2 तासाचा वेळ माननीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी 2 तासाचा वेळ.
सरकार जाणूनबुजून दुर्लक्ष करतं असं
असं मला तरी वाटतं.
काय सांगतात तुम्ही उपोषणाला बसला?
आजचा पाचवा दिवस आहे आपला.
मापा. हा
सांगायचं काय नाही, आता दादाने सांगितलेलं आहे मंदिरामध्ये बाबा तुम्हाला आरक्षण द्यायचे, आमच्या ज्या मागण्या आहेत द्यायचे तर द्या, हो म्हणा, नसेल द्यायचं तर नाही म्हणा.
हा नाही नाही, लाव लावला माझा.
कारण आरक्षण मिळवणं हे मराठ्यासाठी कुठली मोठी गोष्ट नाही.
हो.
फक्त संविधानिक त्या संविधानानुसार आपण ते आरक्षण मिळवलं पाहिजे. हा संयमानं आतापर्यंत लढा चालू होता. तर आम्हाला माहिती आहे, आम्हाला पूर्वजांनी शिकवलेलं आहे, जर मागून मिळत नसेल तर ते आपल्या हक्काचं कसं घ्यायचं.
आजचा पाचवा दिवस आहे उपोषणाचा, तर सरकारने कोणत्याही शिष्टमंडळ पाठवलं नाही, काय सांगा?
हो. नाही नाही, सरकारनं जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करतंय असं आता आम्हाला कालपासून वाटायला लागलं. कारण सरकारनं ही चूक खूप महागात पडणार आहे सरकारला ही चूक. सरकारनं लवकरात लवकर या ठिकाणी आज दादानं सांगितलं तसं हा किंवा ना कोणतंही सांगावं, मराठ्यांना आरक्षण घ्यायची कुठलीच मोठी गोष्ट नाही. कारण हा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे. इथं मराठ्यांनी ठरवलं तर काही होऊ शकतं. इथं महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये काही होऊ शकतं, असा मराठ्यांचा इतिहास आहे. आणि तो इतिहास आता एकदा शासनानं मागे जाऊन वळून बघावं आणि मराठ्याबद्दलचा निर्णय घ्यावा.
हे होते मराठा बांधव, यांनी अतिशय या ठिकाणी तळमळीने मोठ्या भावना व्यक्त केल्या. समाजाला जोड धरून आरक्षण मान्य करत नाही.
ऑन कॅमेरा उपोषण चालू आहे. काय तर भाड खाऊ तो आपला नवनाथ वाघमारे, त्याच्या अवकात नाही. तो काय म्हणे, तो ऑन कॅमेरा उपोषण करून दाखवा. हे बघ, हे भाड खाऊ ऑन कॅमेरा उपोषण करत आहे श्री मनोज जरांगे पाटील आणि यांच्यावर टीका जो करेल त्याचे आम्ही आता खैर करणार नाही. त्याला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके, तो प्रसाद लाड, त्याचे लाड बस झाले आता त्याचे लाड. अरे तू मागच्या दाराने आला आणि आमच्या श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका करतोय, तुझी एवढी ऐपत आहे का? आणि ती संगीता वानखडे दळभद्री काय तर म्हणते की हे बघून घे संगीता वानखडे, तुझ्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ तुझ्यासाठी सेंड करतोय तुला ऑन कॅमेरा, आणि तू चेक केलं का हे बघून घे. श्री मनोज जरांगे पाटील यांची तब्येत लय खालवली आहे आणि आजपासून जर का तू वाईट कमेंट जर कधी आणि वाईट व्हिडिओ जर कधी बनवले त्याच्या अंतर्गत तुझ्यावर प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये केस करण्यात येईल, हे तुला एवढं सांगतो. आणि ही पब्लिक ही बघून घे, या आई बहिणी या सर्वजण तुझ्यासाठी या आमच्या बहिणी तयार आहेत. या बहिणी संगीता वानखडे याचा काय हाल करतील हे तर सर्वांना माहीतच आहे.
चला सर.
चला, ड्युटी.